नमस्कार, मी ऋतिका, Gita Fashion Life या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज हे बघा, मम्मी अजून काम करते म्हणून मी स्वयंपाक करणार आहे. चला बघूया. आत्ता वाजलेत पावणे नऊ, तरी पण मम्मी बसली आहे, त्यामुळे तुला थोडा कंटाळा वाटणार आहे आता काम करायचा. मम्मी थोडी मदत करणार आहे. मी सुद्धा बाहेर गेले होते, त्याच्यामुळे एवढा उशीर झाला आहे. आता करतो. काय मम्मा अजून काम करतेस?
हम्म.
झाला का ब्लाऊज?
झालं, आता तयार करते.
कंटाळीस?
हम्म.
बर, काय ग पाठ वगैरे दुखतंय ना? बरं जाऊ दे, आता कर आराम, मी करते जेवण. मी केलेलं खा.
हम्म.
<laughs> काय बनवायचं? ब्लाऊज करून शिवून ठेवलाय. आता हा बहुतेक येणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये गीता फॅशनमध्ये, यूट्यूब चॅनल आहे Gita Fashion. आणि आजच मेजरमेंट, आजच कटिंग, आजच स्टिचिंग, आणि अजून पण सकाळी काम झालंय खूप. आणि हे पण हे आत्ता एक सहा वाजता घेतलं होतं. पावणे नऊ कसे काय झाले ग एवढं?
पेपर पॅटर्न काढला अगोदर, अंगावर माप घेतलं, मग पेपर पॅटर्न काढला, मग तो पेपर पॅटर्न ठेवून कटिंग केली आणि मग नंतर आता स्टिचिंग केली आणि स्टिचिंग करून आता अंगात घालून दाखवायचं आहे मला ब्लाऊज हा.
बर.
तर आपले Gita Fashion चॅनलवरचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी त्यांची डिमांड होती, मॅडम पेपर पॅटर्न कटिंग करून ब्लाऊज शिवून दाखवा. तर मी त्यात ॲड केला, अजून घालून दाखवायचा. पॅटर्न पेपर कटिंग केलेला होता पॅटर्न.
<laughs> पेपर कटिंग. हां
तर कारण आपल्या व्ह्युअर्सना ना पॅटर्न हवेत, तर जरी आपल्याला माहिती असेल की आपली कटिंग छान आहे तरीसुद्धा परत एकदा मी स्वतःवर ट्राय केली आहे की आपल्याला जर एखाद्याचे चार पैसे घ्यायचे आहेत विकत, पॅटर्न विकून पैसे घ्यायचे आहेत, तर त्याच्या बदल्यात त्यांना परफेक्ट पॅटर्न भेटणार का हे मी चेक करते.
हां
त्यासाठी मी पॅटर्न कटिंग केलं, परत ब्लाऊज कटिंग केला आणि शिवला आहे. आता हा घालून बघणार आहे अंगात आणि त्या चॅनलवर व्हिडिओ पण सोडणार आहे हा.
तो नक्की जाऊन तो चॅनल सबस्क्राईब करा.
तर
त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि खूप युजफुल, खूप फायदेशीर व्हिडिओज त्याच्यावर बघायला मिळतील तुम्हाला. कारण की तुम्हाला कळेलच ते, कारण की जो खरा एक्सप्लोजर आहे, खरा खरं ज्ञान तुम्हाला या स्टिचिंग आणि कटिंगमधलं, शिलाई आणि याच्यामधलं तुम्हाला मिळून जाईल.
पॅटर्न मागितलेत ना त्या लोकांनी.
आणि तिकडे लोकांच्या कमेंट्स पण तुम्ही जाऊन वाचा, खूप छान छान लोकं बोलतात, त्या सगळ्यांसाठी खूप धन्यवाद, खूप thank you, आभारी आहोत तुम्ही एवढं चांगलं बोलता. आणि हे जे सगळं आत्ता जे जे कष्ट चालू आहे ते पुढं जाण्यासाठीच. मम्मीला थोडासा पाय लागला माझा आत्ता इथं, मी वरस्टूला <laughs> पाठवलाय, लगेच चिडती मम्मा.
मग काम करताना तो माझा हात थटतोय ना.
अगं आता मी निघणार आहे, इथून जाणार आहे. चला मी आता जेवण बनवणार आहे, त्यामुळे जे बनवलं ते खा. <laughs> बनव काहीतरी म्हणजे पप्पांनी, पप्पा गेलेत आज आकाड सेलिब्रेट करायला, त्यांचे मालक त्यांना आकाड सेलिब्रेशन देणार आहेत.
बनव काहीतरी.
आकाडी का आकाड मम्मा?
आकाडी.
आकाडी म्हणजे असं देतातच का?
देतात.
तर ते देणार, ते तिकडे तिथे जेवायला गेलेत, त्यामुळे त्यांनी आम्हाला आज चिकन आणून दिलं आहे.
पार्टी.
सो मी चिकन बनवणार आहे आणि मी चिकन वेगळ्या प्रकारचं बनवणार आहे, ते मम्माला खावं लागणार आहे.
हम्म.
हो, म्हणूनच केला होता अट्टहास.
लवकर कर, दहा वाजवू नकोस.
आता मी आव आवरायला घेते, पावणे नऊ झालेत, पावणे नऊ, कारण की मी पण बाहेर गेलो होते, काम होतं, मम्मीचे ब्लाऊज द्यायचे होते, त्या गिरायकाला इथे यायला पॉसिबल नव्हतं कस्टमरला, म्हणून जाऊन द्यावं लागतं, कधी कधी असं करावं लागतं. ते थोडे वय झालेलं आहे त्यांचं, त्यामुळे नाही पॉसिबल होत आणि अर्जन्सी होती त्यांची, मग त्यामुळे त्यांना जाऊन त्यांच्या घरी द्यावं लागलं. त्यामुळे मला वेळ झाला आहे सगळं करताना. आणि आता मी जेवण पण बनवणार आहे आणि मी माझा थोडा अभ्यास पण केला, काम पण केलं आणि आता मी बनवणार आहे. भाकरी खाणार आहेस का? भाकरी तांदळाची का ज्वारीची?
चप
चपाती नको नको, मी नाही खाणार चपाती.
चपात्या असतील ना. अगं ऋतू वाया जातो ना चपात्या म्हणून.
अरे यार, हे असं काय?
तेवढंच तेवढंच कष्ट वाचल ना. भाजी फक्त कर, भात पण आहे शिल्लक आपल्याला.
अगं कसलं कष्ट मम्मा मला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बघूया, मला जसं ठरेल तसं मी करणार आहे आता.
मग कर तुला भाकरी.
चालेल, बघूया.
हम्म.
खूप मोठा झाला हा व्हिडिओ, गप्पा आपल्या इतके आहेत ना.
सोडून टाक.
चालेल चालेल, चलो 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 चलो, ओके.
सोडून टाक तू Gita फॅशनला.